नमस्कार, Godai Kitchenमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर लहान मुलं की नाही भाज्या खायला कंटाळा करतात की नाही, तुमच्याकडे असं कधी होतं का? तर काय करायचं, भाज्या ज्या असतात की नाही तर अशा प्रकारे काहीतरी फ्राय करून किंवा तळून अशा दिल्या की भाज्या मुलांच्या पोटातही जातात. तर इथे आज मी काय केले, भेंडी फ्राय बनवले. तर भेंडीसाठी यासाठी काय केलं, इकडे एक 8 ते 10 भेंडी घेतलेले आहेत आणि त्याला अशा उभ्या चिरून घेतले. मोठ्या भेंडी असतील तर 2 तुकडे करा, लहान असतील तर मात्र एकाचे 4 भाग उभे करायचे. अशा प्रकारे मी करून घेतलं. आता याला आहे ना एक चमचाभर बेसन लावायचं. तुम्ही ज्वारीचं पीठही वापरू शकता. आणि इथे एक 2 चमचे भरून मी तांदूळाचं पीठ घेतले. तांदूळाचं पीठ घेतल्यामुळे काय होतं, अगदी कुरकुरीत राहतं आणि जास्त वेळ कुरकुरीत राहतं. एक चमचा भरून शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. मिरची पावडर आहे, अगदी तुम्ही गरजेनुसार कमी जास्त करा. थोडीशी हळद घातली, थोडंसं चाट मसाला, जिरेपूड, धनेपूड, थोडंसं अगदी गरम मसाला, जे तुमच्याकडे पावडर मसाले आहेत ते वापरले तरी चालतील. मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याला थोडासा पाण्याचा हपका द्यायचा, म्हणजे हे जे भेंडी आहे की नाही त्याला भेंडीला सगळा मसाला लागतो किंवा पीठ वगैरे जे आपण घातलेलं आहे ते लागतं. त्यासाठी एक 2-3 चमचे पाणी घालायचं आणि याला सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडंसं पाणी वाढवा, जास्त पाणी घालू नका, अगदी फडफडीत असं करा, कारण जास्त ओलं केलं तर मग भेंडी तळायला उशीर लागतो किंवा थोडीशी भेंडी तुमची नरमही राहू शकेल. त्यासाठी अगदी बेताने पाणी घालायचं आणि याला छान असं हे बघा, बघू शकता, अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. आता याच्यामध्ये लिंबू पिळा किंवा मग थोडंसं आमचूर पावडर असेल ती वापरली तरीही चालेल. अशा पद्धतीने केलं. आता पटकन तळायला घ्यायचं, हे काही मुरवत वगैरे आपल्याला ठेवायचं नाही. तर अशा पद्धतीने हे करायचं. मागच्या व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये मी गवार फ्राय करून दाखवली, तीही मुलांना खूप आवडते. तुम्ही अशा प्रकारे मुलांच्या पोटामध्ये भाज्या जाण्यासाठी याच्या अशा प्रकारे तुम्ही वांग्याचे काप करू शकता, बटाट्याचे काप करून असे तळून द्यायचे मुलांना खायला, किंवा ह्या भाज्या भेंडी, गवार आहे, फरसबी आहे, अशा पद्धतीने केलं की मुलं खातातही आवडीने. आणि इतर म्हणजे आपल्यालाही जर संध्याकाळच्या जेवणासाठी फार किंवा दुपारच्या जेवणाला तुम्ही तोंडी लावायला म्हणून अशा प्रकारे भेंडी करू शकता. भेंडीची भाजी काय आपण नेहमीच करतो, पण अशा प्रकारे थोडंसं वेगळं काहीतरी केलं की आपल्यालाही खायला बरं वाटतं आणि मुलंही खातात, अगदी आवडीने खातात.
त्यासाठी हे करते मी. मुलांना डब्यालाही, माझी नात तिला फार आवडतं हे, त्यासाठी मी हे अशा प्रकारे भेंडी गवार अशी फ्राय करून देते. ती टिफिनला अगदी आवडीने घेऊन जाते, खाते. हे बघा, सगळं हे असं तळून घ्यायचं, थोडासा वेळ लागतो कारण भेंडी जी आहे ती ओली आहे, त्यामुळे मंद गॅसवर फ्राय करून ठेवायचं आपलं. म्हणजे ही भेंडी आहे ते बराच वेळ कुरकुरीत राहते आणि अशा प्रकारे चवीलाही खूप छान लागते. म्हणजे आपलं साधं वरण भात केला आणि बाजूला तोंडी लावायला अशा प्रकारे काय केलं की मस्त पोटभरीचं होतं. शिवाय भाजी करण्यापेक्षा असं काहीतरी करून खाल्लं की बरं वाटतं सगळ्यांनाच. घरात अगदी नवीन काहीतरी थोडंसं वेगळं केलं की दोन घास जास्त खाल्ले जातात. अशा प्रकारे हे बघा, कुरकुरीत छान भेंडी तयार झाली. हे बघा, पीठ बेसन, तुम्ही बेसन वापरू शकता किंवा ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. ज्वारीच्या पिठाने सुद्धा खूप छान होतात बरं का, अगदी कुरकुरीत राहतात हे. हे बघा, अशा प्रकारे मस्त तळून घेतले. आहे की नाही बघा, मस्त म्हणजे भाजीच्या भाजी पोटात गेली आणि शिवाय काहीतरी चमचमीत खायचं. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं काहीतरी असं वेगळं काहीतरी करून खायचं. हे बघा, मस्त अशी झाली की नाही कुरकुरीत भेंडी फ्राय झाली. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.